मी ह्याला ACBची धाड म्हणणार नाही, कारण आम्हाला माहिती आहे की आमदार राजन साळवी यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये अनियमितपणा करून, गैरव्यवहार करून, लोकांना फसवून कोणत्या परिस्थितीमध्ये असंपदा ज्याला म्हणतो ही कदापि त्यांनी कमवलेली नाही आहे. आणि त्यामुळे यापूर्वीसुद्धा आमदार डॉक्टर राजन साळवी यांना ज्या ज्या वेळेला ACBच्या अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी जिथे जिथे बोलवलं त्या प्रत्येक ठिकाणी राजन साळवी स्वतः आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांचे बंधू हे सर्वजण हजर राहिलेले आहेत. करत असलेला व्यवसाय, त्या व्यवसायामध्ये असे त्या व्यवसायाचे असलेले सगळे कागदपत्र हे त्यांच्या समोर ठेवलेले आहेत. त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तरं दिलेली आहेत समाधानकारक. आणि म्हणून व्यवसाय करणं हा का गुन्हा होऊ शकत नाहीये, बिझनेस करणं हा गुन्हा होऊ शकत नाहीये. आणि अशा वेळेला केवळ आणि केवळ नाहक त्रास देणं आणि ते त्रास देत असताना गद्दारांच्या कळपामध्ये निष्ठावंत राजन साळवी सहभागी झाले नाहीत म्हणून ह्या गद्दारांनी रचलेलं ते षडयंत्र आहे, कपट कारस्थान आहे. आणि म्हणून ती धाड नव्हती तर ते कपट कारस्थान होते. आमचे आमदार डॉक्टर राजन साळवी या कपट कारस्थानाला मुळीच भीक न घालता निर्धाराने उभे राहतील आणि संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या पाठीशी कायमस्वरूपी खंबीरपणे उभा राहील. 3.5 कोटी म्हणजे 3,500 कोटी नाही झाले, म्हणजे आजपर्यंत जवळजवळ 84,000 कोटी रुपयाचा अपहार करून परदेशात गेलेले लोक ह्यांना भेटत नाही आहेत. आणि ते 3.5 कोटीला एवढी मोठी पाच पाच टोळक्यांची टोळधाड कशाला यायला पाहिजे? त्यांना विचारलं असता 3.5 कोटीचा हिशोब द्या तर त्यांनी दिला असता.
my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.